बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याबाबत आक्षेपार्ह आणि खालच्या पातळीवर वक्तव्य केल्याप्रकरणी भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कुडाळमध्ये पडळकर यांचा प्रतिकात्मक पुतळा उभारून त्याला जोडे मारो आंदोलन करून आणि दहन करत निषेध नोंदवला. या निषेध आंदोलनाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी केलं. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत पडळकर यांच्या विधानाचा निषेध केला. जयंत पाटील यांच्यावर केलेली टीका ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून नाही अशी प्रतिक्रिया देत अशा प्रकारची भाषा वर्तनात असणाऱ्या लोकांचा जाहीर निषेध करण्यात आला. भविष्यात अशा प्रकारची विधानं सहन केली जाणार नाहीत असा इशारा पक्षाच्या वतीनं अनंत पिळणकर तसंच अमित सामंत यांनी यावेळी दिला. आंदोलनात पक्षाचे प्रसाद रेगे, शिवाजी घोगळे, अनंत पिळणकर, युवती जिल्हाध्यक्ष सावली पाटकर, साबा पाटकर, उत्तम सराफदार, सचिन पाटकर, नझीर शेख, अशोक कांदे, सुधा सावंत, पुंडलिक दळवी, बावतीस फर्नांडिस, देवेंद्र टेमकर, नंदू साटेलकर, नईम मेमन, अंजला नाईक, दानिश तहसीलदार, देवेंद्र पिळणकर, उत्तम तेली, महेश चव्हाण, बाळा मसूरकर, संतोष चव्हाण, राजू वाघाटे, रोहित वाघाटे, रमेश रावराणे, प्रीतम रावराणे, तुषार पिळणकर आणि सुजल शेलार हे उपस्थित होते.
राज्याचे माजी अर्थमंत्री
राष्ट्रवादी
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याविषयी भाजपचा आमदार गोपीचंद पडळकर याने ज्या अर्वाच्य भाषेत आणि ज्या खालच्या भाषेत नीच प्रकारची टीका केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गोपीचंद पडळकरच्या पुतळ्याला, त्याच्या प्रतिमेला काळं फासून जोडे मारा आंदोलन आज इकडे करण्यात आलंय. सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या महाराष्ट्राने एस एम जोशींपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत अनेक वेगवेगळ्या विचारांचे नेते बघितले, अनेक वेगवेगळ्या आचरणाचे नेते बघितले, प्रत्येक नेत्यांमध्ये सुसंस्कृतपणा कधी या महाराष्ट्राने आजपर्यंत सोडलेला नव्हता.
परंतु ज्या वेळेपासून हे भाजपचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने अशी काही लोक आहेत जी या महाराष्ट्राचं राजकारण खराब करतायत आणि त्याच्यात गोपीचंद पडळकर हा अत्यंत अग्रभागी आहे आणि त्याचा त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद ही दुर्दैवाची गोष्ट आहे. दोन महिन्यापूर्वीच विधान भवनात सुद्धा मारामारी सारखा नीच प्रकार या गोपीचंद पडळकरने केलेला होता, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई ही केली गेली नव्हती. आणि म्हणून आदरणीय राजाराम बापू पाटलांसारखं जे व्यक्तिमत्व होतं, ज्याने महाराष्ट्राला सहकार चळवळ काय असते ती दाखवली, अशा राजाराम बापू पाटलांविषयी घाणेरडे शब्द बोलण्याची हिंमत याच्याचमुळे झालेली आहे. भाजपच्या नेत्यांना माज आलेला आहे आणि आम्हाला आज इशारा द्यायचा आहे की हे जर थांबलं नाही तर त्याच नेत्यांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी दिलं जाईल.
आज या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल यांच्या आईवरून जे चोर गोप्या पडळकरने कुत्र्याने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाच्या वतीने इथे जमलेलो आहोत. हा गोप्या पडळकर चोर, हरामखोर, याची लायकी नाही, याची अवकात नाही. जयंत पाटील गेले पन्नास वर्ष या राजकारणात आहेत, कधी कोणाला अपशब्द बोलले नाहीत. हा काल भुरटा चोर आलेला मंगळसूत्र चोर भडवा गोप्या पडळकर, तुझ्या जर एवढी हिंमत असेल तर तू कुठेही एकटा ये, हे बाजूचा संरक्षण घेऊन येतोस ते सोडणी ये आणि कुठे म्हणशील तिथे चौकात येतो, तुला तुडवला बी आम्ही सोडणार नाही भडव्या. तू जर परत बोललास तर तुला अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही सोडू देणार नाही गोप्या पडळकर. आणि ही बातमी या तुमच्या लोकांच्या मीडियाच्या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून या भडव्या गोप्या पडळकरपर्यंत पोहोचवा. त्यात जर हिंमत त्यालाच आहे का बापाने काढलेला असला तर त्याने आम्हाला कुठे बोलवावा, आम्ही ते जायची आमची तयारी आहे. भडव्या तोंड सांभाळून बोल, तुझी जीभ हा अशी हातून काढल्याशिवाय आम्ही सोडणार. हा भडवा मंगळसूत्र चोर तीन दिवस झाले राजकारणात येऊन आणि आमच्या ज्येष्ठ नेत्यांवर चर्चा करतो. हा भाजपने पाळलेला कुत्रा आहे असंच म्हणेन. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांना आमची विनंती आहे, असल्या कुत्र्यांना गांडीवर लात मारून हाकलून द्या पक्षातनं, नाही तर येणाऱ्या काळात अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. कुठल्याही नेत्यावर अर्वाच्या भाषेत बोलणार आम्ही गप्प राहणार नाही, याला आम्ही तुडवल्याशिवाय सोडणार नाही. ही धमकी समजा नाही तर समज समजा. हा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.